कवितेचं नाव निसर्ग. प्रत्येक ओळ प्लीज खूप शांततेत ऐका. की किती फुलांवर हक्क सांगतात त्यांना जन्म देणारी झाडं, किती फुलांवर हक्क सांगतात त्यांना जन्म देणारी झाडं, आणि वाहता वारा वसूल करतो का दर महिन्याला भाडं?
वा वा वा.
लिटरभर पाण्याचा काय भाव सांगते नदी, लिटरभर पाण्याचा काय भाव सांगते नदी, आणि किती ऍडव्हान्स मागतात ढग पाऊस पाडण्याआधी.
क्या बात है, वा वा, सुंदर सुंदर, जबरदस्त बापू.
किती हत्ती दात पडल्यावर, निलेशराव, किती हत्ती दात पडल्यावर आपलाच हस्तिदंत विकतात, किती हत्ती दात पडल्यावर आपलाच हस्तिदंत विकतात, आणि चोचीत मावेल तेवढंच खावं हे पक्षी कुठून शिकतात?
क्या बात है, वा वा, जबरदस्त.
प्रकाश दिला म्हणून सूर्य, उगाच टाळ्या नका वाजवू, आवडलं तरच वाटू का, नाही तर रोज झाडं कापायचे आणि टाळ्या. ते एक चारोळी लिहिली होती की कापताना बुंधा झाडाचा तो घामाघूम झाला, कापताना बुंधा झाडाचा तो घामाघूम झाला, ये जरा बस सावलीत, झाडातून आवाज आला.
क्या बात है, वा वा, जबरदस्त.
झाडातून आवाज आला. पुढची ओळ आहे कवितेची की प्रकाश दिला म्हणून सूर्य घरी लाईट बिल धाडतो का?
सुंदर, सुंदर.
प्रकाश दिला म्हणून सूर्य घरी लाईट बिल धाडतो का? आणि कधी रविवारची सुट्टी घेऊन जगात अंधार पाडतो का?
क्या बात है, वा.
आता हे फार महत्वाचं आहे हा निलेशराव, मराठवाड्यात बोलतोय, काळजीनं बोलतोय आणि जबाबदारीनं बोलतोय. हलका वाघ भारी वाघ, हलका कोल्हा भारी कोल्हा, उच्चवर्णीय लांडगा दुसरा लांडगा, असं त्यांच्यातही असतात का हो नाती? हलका वाघ भारी वाघ, हलका कोल्हा भारी कोल्हा, अशा त्यांच्यातही असतात का हो नाती? आणि एक बी उगवायची किती चार्ज करते माती?
क्या बात है, सुंदर.
किती हरिणी स्त्रीलिंगी गर्भ आहे म्हणून ॲबोर्शन करतात.
क्या बात है, वा वा.
तुमच्या लहानपणीची गोष्ट आहे बघा याच्यात, आता काळजीपूर्वक ऐका की किती हरिणी पोटात गर्भ आहे स्त्रीचा म्हणून ॲबोर्शन करतात, आणि किती ससे शर्यत हरल्यावर गळफास घेऊन मरतात.
सुंदर.
अहो अनादी काळापासून, अहो अनादी काळापासून हा निसर्ग आम्हाला शिकवतोय, कसं जगावं हे कृतीतून दाखवतोय. पण आम्हीच येडे, ओरबडून खातोय निसर्ग, आम्हीच आहोत खुळे. कधी कळेल आपल्याला की आपल्यामुळे नाही निसर्ग, आपण आहोत निसर्गामुळे, आपण आहोत निसर्गामुळे. धन्यवाद छत्रपती संभाजीनगरकर, धन्यवाद.
क्या बात है.